निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.
सोसायटीसमोर गोंधळ घालताना हटकल्यानं दोघांनी सुरक्षा रक्षकावर कोयत्यानं वार केल्याची घटना बिबवेवाडी भागात घडली. मध्यरात्री झोपेत असताना तरुणांनी सुरक्षा रक्षकावर हल्ला चढवला. पसार झालेल्या दोघांना पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेत सुरक्षा रक्षक गंभीर जखमी झालाय. नथू सुर्वे असं गंभीर झालेल्या सुरक्षा रक्षकाचं नाव आहे. या प्रकरणी प्रतीक बिबवे, क्षितिज जैनक यांना अटक करण्यात आली आहे. सुर्वे यांनी याबाबत बिबवेवाडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार एका सोसायटी सुरक्षा रक्षक आहेत. ते रात्री सोसायटीच्या परिसरात असलेल्या दुकानाबाहेर झोपतात. काही दिवसांपूर्वी प्रतीक आणि क्षितिज या सोसायटीत राहत असलेल्या मित्रासोबत गप्पा मारत थांबले होते. दोघेजण गोंधळ घालत होते. त्यावेळी सुर्वे यांनी दोघांना हटकले. सोसायटीत गोंधळ घालू नका असं सुर्वे यांनी त्यांना सांगितले होते. सुर्वे यांना हटकल्यानं दोघेजण त्यांच्यावर चिडले होते. मंगळवारी रात्री सुर्वे सोसायटीच्या आवारातील एका सराफी पेढीसमोर झोपले होते. त्यावेळी गाढ झोपेत असलेल्या सुर्वे यांच्या डोक्यावर आरोपीने कोयत्यानं वार केले. त्यांच्या हातावर वार करून आरोपी पसार झाले. सुर्वे यांचा हात फ्रॅक्चर झाला असून डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे. पसार झालेल्या आरोपींना पोलिसांनी अटक केली आहे. प्रतीक एका बांधकाम व्यावसायिकाच्या कार्यालयात कामाला आहे. त्याचा साथीदार क्षितिज महाविद्यालयात शिक्षण घेतोय. पोलीस उपनिरीक्षक अशोक येवले तपास करतायत.
निर्भय महाराष्ट्र, सर्वसामान्यांचं हक्काचं व्यासपीठ.